नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, आपल्या माझी लाडकी बहीण योजना संदर्भातील एक अतिशय महत्त्वाचा अपडेट घेऊन मी पुन्हा तुमच्या भेटीला आलो आहे. त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या पाटील सर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच नवीन अपडेटसाठी. बहिणींनो, तुम्ही जी वाट पाहत होतात तुमच्या चौदाव्या हप्त्याची, त्याबद्दलची मोठी बातमी आलेली आहे. हा हप्ता तीन हजार रुपये एकत्रित मिळण्याची शक्यता आहे. आज आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. कधी पैसे मिळतील, उशीर का झाला, पडताळणी काय सुरू आहे आणि पुढे काय होणार. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. घेऊ सर्वप्रथम बघा, आपल्याला तेरावा हप्ता रक्षाबंधनाच्या मुहूर्तावर मिळालेला होता. मात्र ऑगस्ट महिन्याचा हप्ता अजून मिळालेला नाही. त्यामुळे आता ऑगस्ट प्लस सप्टेंबर असे दोन हप्ते मिळून तीन हजार रुपये जमा होण्याची शक्यता आहे. मागील काही महिन्यांपासून आपण पाहतोय की हप्ता वेळेवर मिळत नाहीये. एप्रिलचा हप्ता मे महिन्यात, मेचा हप्ता जून महिन्यात, जूनचा हप्ता जुलै महिन्यात मिळाला होता. म्हणजे चार ते पाच महिने हप्ते नेहमी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात मिळत आहेत. पण ऑगस्ट महिन्याचा हप्ता मात्र अद्याप मिळालेला नाही. त्यामुळे सरकारकडून असा अंदाज आहे की ऑगस्ट प्लस सप्टेंबर हे दोन्ही हप्ते सप्टेंबर महिन्यात मिळू शकतात. तुम्ही ऐकलंच असेल की सव्वीस लाख लाभार्थ्यांची पुनर्पडताळणी सुरू केली गेली आहे. कारण काय? प्राथमिक माहितीप्रमाणे काही अपात्र व्यक्तींनी हा योजनेचा लाभ घेतला आहे. त्यामुळे प्रत्येक जिल्ह्याला डेटा देऊन सूक्ष्म छाननी सुरू झाली आहे. महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी सांगितले आहे की पात्र महिलांचा लाभ कायम राहणार आहे, अपात्र महिलांचा लाभ थांबवला जाणार आहे. पुढे बायोमेट्रिक पडताळणी आणि आधार ओ टी पी व्हेरिफिकेशन देखील लागू होऊ शकते, जेणेकरून कुठलीही फसवणूक होणार नाही. लाडक्या बहिणींचा चौदावा हप्ता कधी मिळणार? मिळालेल्या माहितीनुसार पहिल्या आठवड्यात घोषणा होऊ शकते. पैसे थेट खात्यात जमा केले जातील. एकत्रित तीन हजार रुपये मिळाले तर लाडक्या बहिणींना खूप मोठा आर्थिक आधार मिळणार आहे. बहिणींनो, तुम्हाला वाटतं का की सरकारने एक ठराविक तारीख फिक्स करायला हवी, म्हणजे दर महिन्याला नेमक्या तारखेला हप्ता मिळेल? होय असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये होय नक्की लिहा. तर बघा बहिणींनो, चौदावा हप्ता म्हणजे तीन हजार रुपये मिळण्याची शक्यता आहे. पडताळणी चालू आहे, पण पात्र महिलांचा लाभ थांबणार नाही. घोषणा कोणत्याही क्षणी होऊ शकते. योजनेबद्दल अजून अपडेट येताच मी तुम्हाला लगेच सांगणार आहे. हा व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून ही माहिती प्रत्येक लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचेल. धन्यवाद.